जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची भूमिका नेमकी तशी आहे. एक तर मी आरक्षण मिळवीन किंवा देवेंद्र फडणवीस नावाचा बामण मुख्यमंत्रीपदी कायम राहील. त्यांचं उद्दिष्ट सरळ आहे, बाकी सगळ्या गोष्टी सोडून द्या. कुणबीमध्ये मराठ्यांची नावं घाला किंवा मराठीचं प्रमाणपत्र काय ते मराठा द्या, या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. आतापर्यंत जरांगे पाटील यांनी आपली भूमिका अत्यंत स्वच्छ शब्दात मांडलेली आहे. ज्यांना ती समजून घ्यायची नसेल किंवा भूलभुलैया निर्माण करायचा असेल त्यांनी आरक्षण मग त्याचे कायदे नियम सगळं बोलावं, इकडचे किंवा तिकडचे. भूमिका सरळ आहे. देवेंद्र फडणवीस नावाचा ब्राह्मण मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या मराठ्यांना नको आहे, ही जरांगे पाटील यांची एक कलमी एकमेव भूमिका आहे आणि म्हणूनच ती आंदोलनाची भूमिका आहे. आणि म्हणूनच त्या आंदोलनाचा शेवट दोन प्रकारे होऊ शकतो. एक म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री सोडणं आणि जरांगे पाटील यांचा विजय साजरा करणं, आरक्षण मिळो न मिळो. आरक्षण हेतूच नाहीये. मी ठामपणे हा आरोप करतोय. जरांगे पाटील यांचा जो आरोप आहे किंवा सॉरी आंदोलन आहे, त्याची एकमेव मागणी आहे की महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस किंवा ब्राह्मण मुख्यमंत्री नको आहे. त्याने मराठ्यांचे प्रश्न सोडवावेत, मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण करावं, याच्याशी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कर्तव्य नाही.